नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा जून दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे पाच रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळ- गेलेला आहे. अशा प्रकारे बघा शेतकरी मित्रांनो, अ, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव बघा. जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे आणि जवळपास सरासरी गाड्या सात हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल अशा दराने गेलेल्या आहेत आणि कमीत कमी सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. आणि रेंटच कापसाला नो क्वालिटी कापूस अ, कमीत कमी सहा हजार चारशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दराने गेलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा मात्र.